नमस्कार मित्रांनो, एकनाथ संभाजी शिंदे हे भारतीय राजकारणी आणि महाराष्ट्र राज्याचे वीसवे मुख्यमंत्री आहेत. दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस एकनाथ शिंदे हे सार्वजनिक बांधकाम खात्याचे कॅबिनेट मंत्री होते. एकनाथ शिंदे यांचा जन्म नऊ फेब्रुवारी एकोणीसशे चौसष्ट रोजी गाव आहिर, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा येथे त्यांच्या आजोळी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण ठाणे येथील नगरपालिकेच्या शाळेमध्ये झाले. वैयक्तिक जीवन. एकनाथ शिंदे यांचा विवाह Lata shinde यांच्याशी झाला. त्यांचा मुलगा दीपेश वय अकरा, जन्म एकोणीसशे एकोणनव्वद आणि मुलगी शुभदा वय आठ, जन्म एकोणीसशे ब्याण्णव महाराष्ट्रातील त्यांच्या मूळ गावाजवळील तलावात बोटिंगसाठी गेले. बोट उलटली आणि दोन्ही मुलांचा मृत्यू झाला. एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे या भारतीय उद्योगपती आहेत, ज्यांनी जून दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्रातील उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात तीन आमदारांसह बंड केले आणि महाराष्ट्राच्या वीसव्या मुख्यमंत्री बनल्या. मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि Lata shinde यांची जोडी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.